shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार somvar आणि उद्या आलेले आहेत सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, परंतु सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या अमावस्येला सोमवती अमावस्या असं का म्हटलं जातं? ही अमावस्या सोमवारच्या दिवशी आलेली आहेत, यामुळे सोमवती अमावस्या तसेच दर्शी अमावस्या या नावाने ओळखली जाते. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून पवित्र गंगेवरती स्नान करून आपल्याला होईल तेवढं दान करायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तिळाचं दान, काळे तिळाचे दान, तांदूळ, साखर दान करायला महत्त्व दिलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची असते. सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने विवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात, अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि सुख, शांती, समृद्धी आपल्याला लाभत असते. यामुळे हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर आणि असा प्रभावी उपाय सांगणार आहे. पितरांसाठी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचा पितृदोष तुमचा नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदून जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांची होईल तेवढी सेवा करायची आहे. जर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असतील, आपल्या घरावरती प्रसन्न असेल ना, तर आपल्या घरामध्ये कधीही कसली कमी पडत नाही. पण तेच पितृ आपल्यावरती नाराज असेल, आपल्याला पितृदोष लागला असेल तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्यामध्ये बघा, आपण कधी कधी म्हणतो की इतके कष्ट मेहनत करून माझ्या घराची प्रगती होत नाहीये, माझ्याकडे पैसाच टिकत नाहीये, मला सतत पैशांच्या अडचणी का येतात किंवा वारंवार माझ्याच आयुष्यामध्ये अडचणी का येतात? जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर अडचणी कधीही आपली पाठ सोडत नाही. त्याचबरोबर असं वाटतं की आपल्या घरातील लग्नाची वयाची मुलं आहे, शिकलेले आहेत, चांगले नोकरीला आहेत, तरी त्यांचा विवाह जुळत नाही, विवाह जुळणीमध्ये अडचणी येतात, योग्य तो वधू किंवा वर मुलांना मिळत नाही, यासारख्या अडचणीसुद्धा पितृदोष असल्यामुळेच येत असतात.
घरामध्ये बघा सर्व काही चांगलं असतं, परंतु अमावस्या आली की अचानक घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात होते. नवरा बायकोंची असेल किंवा घरातले इतर सदस्य असेल, भांडणं व्हायला सुरुवात होते. घरामध्ये आजारपण येत असतं, सतत कटकटी होत असतात. या गोष्टीसुद्धा पितृदोष असल्यामुळेच आपल्या घरामध्ये होत असतात. आणि यामुळेच पितृंना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला तुम्ही फक्त हा एक दिवा लावा, तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होणारच आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद सुद्धा पितृ देतील. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, हा उपाय ना संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी, आता अमावस्या उद्या आहे तर उद्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. 6 नंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा, मातीचा किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकतात, परंतु कणकेचा घेता आला तर आवर्जून घ्या. आणि हा आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे, ज्याला 4 मुख असतात असा चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा. यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल असेल ते घाला आणि त्यामुळे चिमूटभर मोहरी टाकायची आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा, हा दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतर तुम्हाला थोडासा गोडभात बनवायचा आहे. गोडभात हा साखरेचा किंवा गुळाचा तुम्ही थोडासा गोडभात बनवायचा. एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आणि यानंतर हा दिवा, हा गोडभात आणि हा ग्लासभर पाणी जे आहेत ना, हे तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या बाजूला ठेवायचं आहे. आता उजवी बाजू कोणती, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात आणि जी तुमची उजवी दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा भात, दिवा आणि ग्लासभर पाणी ठेवायचं आहे. आपले पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि ते पाहत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो, काय सेवा करतो, त्यांना आपली आठवण येते की नाही ते पाहत असतात. यामुळे तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता. जर तुम्हाला प्रवेशद्वारावरती लावणं शक्य नसेल, जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांना थोडंसं अपकोड वाटतं, अशा वेळी काय करायचं, आपल्या घरामध्ये एक पाट घ्यायचा, पाटावरती हा दिवा ठेवायचा, हा भात ठेवायचा, ग्लासवर पाणी ठेवायचं आणि आपल्या घराची दक्षिण दिशा असते ना त्या दिशेकडे तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे आणि हा पाट ते ठेवायचा आहे. कारण दक्षिण दिशा ही सुद्धा पितरांची दिशा असते, यामुळे सुद्धा पितृ प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा बनवायचा, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या पिण्याच्या माठाजवळ ठेवायचा आहे. हंडा असेल, फिल्टर असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावून ठेवायचा आहे, कारण तिथे सुद्धा आपले पितृ वास करत असतात. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे तेव्हा दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहे की बघा तुम्हाला सुख, समृद्धी आणि समाधान मिळण्यासाठी आणि रात्रभर हा भात त्याचबरोबर ते ग्लासभर पाणी तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं, उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या ग्लासमधलं पाणी तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आणि तो गोड भात जो आहे ना तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील पितृदोष हा जो आहे ना तो निघून जातो, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, आपल्या जीवनात सुख समाधान येतं. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या प्रगतीसाठी तुम्हाला नक्कीच उद्या सोमवती अमावस्येला करायचा आहे. करून पहा, केल्यानंतरच त्याचा तुम्हाला रिझल्ट हा दिसून येईल आणि खरोखर त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. हा दिवा लावल्यानंतर ना आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांनी या दिव्याच्या पाया पडायचा आहेत आणि पितरांची माफी मागायची आहेत, त्यांच्याकडे सुखी संसाराचे तुम्हाला आशीर्वाद हे मागायचे आहेत. आणि असा एक छोटासा उपाय आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. पिण्याच्या माठाजवळ तुम्ही तो दिवा लावणार आहे तो तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकतात. जर तुम्ही हा चौमुखी दिवा कणकेचा घेतलेला असेल तर तो कणकेचा दिवासुद्धा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय नक्की उद्या करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.